नमस्कार मंडळी, मी Yadnesh Vanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळा अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो आहे आज Cuffe Paradeला, कारण जुन्या गाड्यांचा Vintage Car Fiesta हे एक्झिबिशन भरलं आहे. त्यामध्ये सर्व जुन्या गाड्या, जे जुने मॉडेल्स आहेत, म्हणजे आपला मर्सिडीजपासून, रॉयल्स रॉयल्सपासून, अजून फियाटपासून खूप सारे जे जुने मॉडेल आहेत ते सर्व मॉडेल आपल्याला या विंटेज कार फेस्टामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि हा फेस्टिवल दोनच दिवस आहे मित्रांनो, 25 आणि 26 तारखेला. तर आपण आज आलो आहे 26 तारखेला, म्हणजे 26 जानेवारीला. आणि आपल्या सर्व भारतीयांना पहिल्यांदा प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि हा 2 दिवसाचा महोत्सव आजच संपणार आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर पुढच्या वर्षी जेव्हा हा महोत्सव असेल, जेव्हा हा फेस्टिवल असेल, तेव्हा अगोदरच तुम्हाला त्याची इन्फॉर्मेशन मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून देईन. पण सध्या यावर्षी या व्हिडिओच्या माध्यमातूनच तुम्ही हा संपूर्ण फेस्टिवल आणि जे वेगवेगळ्या गाड्यांचे कलेक्शन आहेत ते सर्व तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. दरवेळीप्रमाणे यावेळी हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहाल अशी आशा आहे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला जाऊया आणि हा संपूर्ण कारचा फेस्टिवल आहे तो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवतो. आणि कियानला काहीतरी सांगायचं आहे गाड्यांबद्दल. कशा वाटल्या तुला गाड्या? मस्त, खूप जुन्या गाड्या आहेत या. म्हणजे आपला भारत देश स्वतंत्र झाला ना तेव्हाच्या गाड्या आहेत या. कशा भारी आहे ना, एकदम सुंदर सुंदर. किती मजा आली तुला? भरपूर मजा आली. खास माझा लेक गाड्या बघण्यासाठी सकाळी एकदम लवकर उठला आणि त्याला पण गाड्यांचा वेड आहे म्हणून त्याला मी घेऊन आलो या गाड्या बघायला. एकदम जुन्या ओल्ड मॉडेल आणि एकदम सुंदर अशा गाड्या.
रॉल्स रॉयल्स नंतर आपण आलो आता दुसऱ्या सेक्शनला आणि हा सेक्शन आहे पूर्ण मर्सिडीजचा. हे मर्सिडीजचे आपण बघू शकता वेगवेगळे वेगवेगळे प्रकार आहेत मर्सिडीजचे. प्रत्येकाचे असे वेगवेगळे सेक्शन करून ठेवलेत त्यांनी, त्यामुळे भारी वाटत आहेत एकदम ह्या गाड्या. हिच्या इथे आणि हे बघा, जय माझ्या लेकाचे फोटो काढतोय मर्सिडीज बरोबर. चल पुढे कियान. हे सगळं आता मर्सिडीजचं कलेक्शन आहे. ही पण बघा एक सुंदर गाडी आहे पर्पल कलरची. गाडीचा लुक पण पाहू शकता, एकदम भारी आहे. अशा मनात भरणाऱ्या अशा खूप सुंदर अशा कारचं इथे कलेक्शन लावलेलं आहे. तेरा उभा लोगो पण बघा भारी आहे, मॉरिस म्हणून लोगो आहे. अशा गाड्या ह्या आपल्याला क्वचितच पाहायला मिळतात आणि हे जेव्हा असे फेस्टा कारचे भरतात तेव्हाच अशा गाड्या पाहण्याचा योग आपल्याला अनुभवता येतो. खूप भारी वाटते, मन भरतं अशा गाड्या बघून की ज्या काळात आपण ह्या गाड्यांचे साक्षीदार होऊ शकलो नाही, पण सध्याच्या काळात त्या अशा एक्झिबिशनच्या मार्फत आपल्याला या गाड्या पाहायला मिळतात. हेच मोठं सुख आहे आपल्यासाठी. हे बघा, हिचा नंबर बघू शकता आपण, UKचा नंबर आहे हिचा. अशा एकदम भारी कार आपल्याला इथे पाहायला मिळतात. हे बघा गाड्यांचे नंबर बघा कसे आहेत, MTJ, फक्त ही पण बघा MHP, ही स्पोर्ट्स कार आहे बहुतेक. आणि ही एक जुनी कार आहे, तिचा नंबर पण बघू शकता, MF Maruti 800 आहे, जुना मॉडेल. आणि हा एक बघू शकता.
हे खाली नको जाऊ. आतमधून गाडीचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. बघू शकता की ह्या गाड्या आहेत त्यांचं, हे पुढे न जायचं, या गाड्या आहेत त्यांचा आतमधून व्ह्यू बघू शकता की काय सुंदर फील येईल आतमध्ये बसल्यावर. पण सध्या तुम्ही हा फील या व्हिडिओच्या माध्यमातूनच घ्या. त्याचे स्टेअरिंग आणि बाकीचे जे फंक्शन्स आहेत ते पण बघा कसे एकदम भारी आहेत. बॅक साईड आहे, बॅक साईडनी पण बघू शकता की काय लुक आहे गाडीचा तो. आणि हा आपला गोलमालचा टेम्पो पिकनिकसाठी, हा पण बाहेरच्याच देशातलाच आहे असं वाटतंय नंबर प्लेटवरून. पण खूप सुंदर कलेक्शन आहे. ॲक्च्युली हे दोनच दिवस एक्झिबिशन आहे, त्यामुळे मग आजचा शेवटचा दिवस आहे आणि तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातूनच हे बघू शकता. नेक्स्ट इयरला जेव्हा एक्झिबिशन लागेल तेव्हा मी ट्राय करेन की पहिल्याच दिवशी येण्याचं, जेणेकरून तुम्ही दुसऱ्या दिवशी अवेलेबल होऊ शकता. आता आमचा भाऊ जय काहीतरी सांगतोय आम्हाला.
नाही, खरोखरच चांगला एक्सपिरियन्स आहे. ज्यांनी कोणी आपल्याला कार बघितल्या नसतील त्यांनी कृपया करून या सेंटरला व्हिजिट द्याव्या. खूप साऱ्या अशा कार्स आहेत ज्या आपण बघितल्या नाही आहेत आणि आपल्याला बघायची इच्छा असेल तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट द्या.
सर्व मॉडेल्स नाही, ही इंडियाची आहे, ही बघू शकता आपण. तिचा पण स्टेअरिंग दाखवतो तुम्हाला, इतका क्लास स्टेअरिंग आहे एकदम. आणि आतमधला व्ह्यू बघू शकता एकदम कसा भारी वाटतोय तो. जी बसण्याच्या सीट्स वगैरे आहेत त्या आहेत. ही गाडी आहे मर्सिडीज व्हॅनटेल, विवेक गोयंका यांच्या मालकीची गाडी आहे. खूप सुंदर अशी आहे. गाडीचा कलर पण बघू शकता, मॅट कलर आहे. आणि पुढचा फ्रंट लुक मर्सिडीजचा. ही अजून एक मर्सिडीज आहे, बघू शकता. इथे आर्टिस्ट आहेत जे तसे तसं हुबेहूब चित्र कॅनव्हासवर रेखाटत आहेत, हे बघू शकता. ह्या इथे गाड्या लावलेल्या आहेत आणि हे इथे कॅनव्हासवर तशा तसं एकदम चित्र रेखाटत आहेत. बघू शकता स्केच किती भारी तयार केलं आहे त्यांनी.
बघू शकता ॲम्बेसेडर, ही पण एक आपली जुन्या काळातली एक महागडी अशी कार. काही गाड्या काळानुसार फक्त प्रेझेंटेशनसाठी राहतात, त्यापैकी एक ॲम्बेसेडर बघू शकता, हे भारी. आणि हे बघा, या गाडीचे ओनर आहेत स्वतः. गाडीचा दरवाजा पण बघू शकता, त्यांनी उघडला तेव्हा दरवाजा बघितला ना कसा उलटा आहे. हे सगळे जुने कलेक्शन आहेत जे किती खूप सुंदर आहे. ते तुम्ही हे माझा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कळू शकतं. ही एक अजून एक सुंदर गाडी बघू शकता, गाडीचा लुक. आणि बघू शकता फिएट गाडी, आपला जुना मॉडेल एकदम. गाडीचा वरचा कलर पण बघू शकता कसला भारी आहे. हे बघा कसे वेगवेगळे मॉडेल्स आहेत. ही एक मर्सिडीज, हे पण भारी आहे.
हे बघा, ही अजून एक मर्सिडीज आणि ही Mercedes Benz, Mercedes Benz E class 1982ची गाडी आहे. बघा काय गाडीला लुक आणि अजून तशी तशी वाटते, अशी वाटते की ब्रँड न्यू नवीन गाडी शोरूममधून घेतलेली आहे, त्या टाईपचा लुक आहे गाडीला. बघा 1972ची फियाट बघू शकता, किती छोटी गाडी आहे, मस्त. आता हे कसं लांबून.
दे मग मला, मग चल. आणि या गाड्यांचा शेवटचा सेक्शन मला दे ना लावायला. पाहू शकता सुंदर अशा गाड्या, या सर्व जुन्या काळातल्या गाड्या तुम्ही बघू शकता. मॉरिस 8, काय भारी गाड्या होत्या त्यावेळेला. ही पण इंडियाची नाही, बाहेरच्या देशाची गाडी आहे. ही एक बघू शकता फॉर्ड, कसली गाडी वाटते बघा. कलेक्शन एकदम मस्त ठेवलेलं आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा थकवा जाणवत नाही या गाड्या बघताना. पूर्ण अशा गाड्या आहेत. आम्ही पण सकाळी आलो आहे 10 वाजता आणि आता वाजलेले आहेत 9:30ला. सॉरी, माझा लेख सांगतोय की 9:30ला आलो आहे आम्ही सकाळी आणि आता वाजलेले आहेत दुपारचे 12:30 झालेत. 2-2.5 तास आम्ही पूर्ण फिरतोय, पण जराही थकवा आम्हाला जाणवला नाही, कारण एवढ्या सुंदर गाड्यांचं कलेक्शन इथे आम्हाला पाहायला मिळते. त्यामुळे कुठलाही थकवा मनावर जाणवत नाही आहे. एकदम मन प्रसन्न करणाऱ्या अशा गाड्यांचे मॉडेल्स इथे आम्हाला पाहायला मिळतात आणि तेच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पूर्ण घेऊन आलो आहे. हे बघू शकता आपण, बहुतेक जुन्या काळात राजे महाराजे वापरत असतील अशी गाडी वाटते. ही एक बघू शकता, या गाडीचे ओनर आहेत आणि ते गाडी आता पार्क करतात तिथे. आणि हे बघू शकता आपण, 101 गाड्या आहेत, 101. ही पण एक गाडी पाहू शकता, किती सुंदर गाडी आहे. हा फायनल सेक्शन बाईकचं बघू शकता,
थोडं हात सोड जातोय, हात सोड, चल हाय माझ्याकडे हात सोड.
होंडा बुलेट बघू शकता, एक एक यामा, सर्वांचे क्रश यामा.
चल हळूच गाडी नाही.
नको ना करू. हा सायकलवाली बघितली, ही बाईक बघा, जणू काही सायकलच वाटते. बघा, त्याचा हॉर्न बघा कुठे दिलाय तो.
तेच सुद्धा.
पूर्ण असं वाटतंय की बजाजची सायकल आहे. ती बजाजची सायकल यायची ना रे? ती कुठली सायकल यायची ती अशी सीट असायची ती?
बुलेट बघ ना, त्या टाईपची मध्ये काय बाईक होतं ना.
जुने बघा, त्याचे हॉर्न वगैरे बघा कुठे आहेत ते. सेम असं वाटतं सायकल आहे.
कॅरियर सुद्धा आहे.
ही BMWची बाईक बघा.
ही जुनी स्कूटर आहे ना, जुनी.
हे बघू शकता कसले जुने मॉडेल. ही पण एक बघू शकता. मॅडम, जरा मोबाईल बाजूला घेता का जरा एक minute?
Sir, how about the monkey?
50 CCची bike आहे. हे बघू शकता गाडी कसली खतरनाक वाटते.
कधी जायचं?
हा, ती कव्हर केली ना छोटी. हे बघू शकता हे चेतक गाड्या.
BMW BM.
ही बघा बजाज.
अरे नाही, BMU आहे.
काळाच्या ओघात हरवून गेलेला एक जुना मॉडेल बजाज.
ही तुझी आली मगाची सायकल, तुझी सायकल.
आणि ही परत एक सायकल, स्कूटी सायकल मॉडेल आहे बाईक. आणि आजच्या दिवसातील फायनल गाडी आणि गाडीचे ओनर आहेत. सुपर मॉडिफिकेशन केले गाडीला, बघू शकता.
60 में ना ते दोनों में राइवलरी थे, बाइकर्स और स्कूटर. तो biker used to humiliate the scooter, insulted. So the scooter wanted to look bigger than the bike. They started modifying. So they were known as mod scooter, and the bikers were known as rockers. This is a mod scooter. They had their own slang. This is the result of the 1960s accessory.
फायनली हा व्हिडिओ संपवण्याची वेळ आली आहे. खूप छान असं कफ परेडला गाड्यांचं, जुन्या गाड्यांचं विंटेज फिस्टा कार फेस्टिवल होता आणि आज माझ्याबरोबर होता तो आमचा भाऊ जय. त्यांनी खूप मदत केली. काही व्हिडिओज पण त्याच्या माध्यमातून मी काढल्या, काही फोटोज वगैरे त्यांनी काढायला खूप अशी मदत केली. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि दरवेळेप्रमाणे जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.